नमस्कार रसिको, आज आपण golden era of film music किंवा सुवर्णकाळातील हिंदी फिल्म संगीतातल्या साठच्या दशकातील अशा काही युगलगीतांच्या आठवणी करणार आहोत. ही युगलगीतं मोहम्मद रफी आणि आशा भोसले या लोकप्रिय गायकांच्या आवाजातली आहेत. आज आठवताना पुन्हा खूप छान वाटेल ते सिनेमा, ते दिवस, ती गाणे, पडद्यावरचे नायक नायिका आणि संगीतकारांची मधुर संगीताची कामगिरी. तर सुरुवात करूया all time superhit duet Lata Mang Asha Bhosle आणि रफी साहेब यांच्या आवाजातलं चित्रपट हम दोनो. गीतकार साहिर लुधियानवी, संगीतकार जयदेव आणि पडद्यावर सदाबहार देवानंद आणि साधना. अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं, अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं, अभी ना जाओ छोड़ कर. यानंतरचं रफी साहेब आणि आशा भोसले यांच्या आवाजातलं लोकप्रिय ड्युएट आहे घराणा. राजेंद्र कुमार, आशा पारेख यांचा हा फॅमिली ड्रामा खूप लोकप्रिय. गीतकार शकील बदायुनी, संगीतकार रवी. जब से तुम्हें देखा है आंखों में तुम ही तुम हो, जब से तुम्हें देखा है आंखों में तुम ही तुम हो, हम भी यही कहते हैं सांसों में तुम ही तुम हो, जब से तुम्हें देखा है आंखों में तुम ही तुम हो. आणि यानंतरचा चित्रपट प्यार का सागर. राजेंद्र कुमारच नायक, पण नायिका मीना कुमारी, संगीतकार रवी. हे गाणं ड्युएट मुझे प्यार की ज़िंदगी देने वाले, मुझे प्यार की ज़िंदगी देने वाले, कभी गम न देना खुशी देने वाले, मुझे प्यार की ज़िंदगी देने वाले. संगीतकार रवीची ड्युएट असो किंवा सोलो, अतिशय मधुर सुरावटीची ही गाणे आजही सुवर्णकाळातील गाणी म्हणता येतील अशीच आहे. यानंतरचा ओ पी नय्यरचा म्युझिकल धूमधडाका एक मुसाफिर एक हसीना. ओ पी नय्यरच्या संगीत दिग्दर्शनातली रफी साहेब आणि आशा भोसले यांच्या युगलगीताचं स्थान सुवर्णकाळामध्ये फार सिंहाचा वाटा आहे असं म्हणलं तरी योग्यच ठरेल. जय मुखर्जी आणि साधना यांचं यातलं हे ड्युएट. बहुत शुक्रिया बड़ी मेहरबानी, मेरी ज़िंदगी में हुजूर आप आए, कदम चूम लो या के आंखें बिछा दूँ, करूँ क्या ये मेरे समझ में न आए, बहुत शुक्रिया. एक मुसाफिर एक हसीनामधले आणखीन सोलो असो रफी साहेबांच्या आवाजातली, आशा भोसलेंच्या आणि आणखीन इतर युगलगीतं या सिनेमातली सगळी ओ पी नय्यरच्या ठेकेदार संगीतातलं आहे. आणि यानंतरचं पुन्हा ओ पी नय्यरचं संगीत असलेलं एक म्युझिकल हिट काश्मीर की कली. शर्मिला टागोरचा हा पहिला पिक्चर, नायक शम्मी कपूर आणि यातला विलन लोकप्रिय अभिनेते प्राण साहेब. तर यातलं हे युगलगीत. <clears throat> ये देख के दिल झूमा, ली प्यार ने अंगड़ाई, दीवाना हुआ बादल, क्या तुमने अदा पाई, ये देख के दिल झूमा, ली प्यार ने अंगड़ाई, दीवाना हुआ बादल. आणि यानंतरचा चित्रपट जय मुखर्जी आणि आशा पारेख यांचा, यात मेहमूद, शुभा खोटे आणि प्राण होतेच. यातली सगळी गाणी लोकप्रिय झाली. संगीतकार एस डी बर्मन आणि यावेळेला त्यांचे गीतकार जरा चेंज, नेहमीचे शैलेंद्रऐवजी किंवा नीरजऐवजी हसरत जयपुरी. यातलं हे चंपाकली देखो झुकी गई रे, जादू किया मेरे प्यार ने, चंपाकली देखो झुकी गई रे, जादू किया मेरे प्यार ने. आणि आशा भोसलेंच्या आवाजातल्या ओ जूही के फूल तूने दिल दे लिया रे, पागल किया तेरे प्यार ने, ओ चंपा कली झको झुकी गई रे, जादू किया मेरे प्यार ने. अतिशय गोड हे युगलगीत. यानंतरचा संगीतकार इक्बाल कुरेशी, ज्यांच्या वाट्याला बहुतांशी बी ग्रेड पिक्चरच आले, त्यातला हा अभिनेता दिग्दर्शक चंद्रशेखर जुन्या जमान्यातले, त्यांचा हा चित्रपट होता. त्यांची नायिका होती हेलन. यातलं हे ड्युएट आजही खूप लोकप्रिय आहेत. एक चमेली के मंडवे तले, एक चमेली के मंडवे तले, दो बदन प्यार की आग में जल गए, दो बदन प्यार की आग में जल गए, एक चमेली के मंडवे तले, एक चमेली के मंडवे तले. पिक्चर ए ग्रेड असो, बी ग्रेड असो, धार्मिक असो, जादूचं फॅन्टसी असो, गाणे सुवर्णकाळातील म्हणजे सगळेच एकदम एक से बढकर एक. यानंतरचं ओ पी नय्यर साहेबांचं संगीत असलेलं एक म्युझिकल हिट, विश्वजित, आशा पारेख, मुमताज आणि प्राण ही कलाकार मंडळी असलेला मेरे सनम. यातली सगळी गाणी रफी साहेबांचे सोलो, आशा भोसलेंच्या आवाजातले सोलो आणि इतर ड्युएटसुद्धा या गाण्यासहित सगळे लोकप्रिय आहेत. तर हे ड्युएट आहे हमने तो आपको, हमने तो दिल को आपके कदमों पे रख दिया, हमने तो दिल को आपके कदमों पे रख दिया, इस दिल का क्या करेंगे अब आप सोचिए, हम हमने तो दिल को आपके कदमों में रख दिया. तर रफी साहेब आणि आशा भोसलेजी यांच्या आवाजातल्या काही ड्युएटचं आपण आज आठवण केल्या. पुढे आणखीन दुसऱ्या एपिसोडमध्ये आपण अजून काही गाणी आठवूया. हा एपिसोड कसा वाटला आपले अभिप्राय कॉमेंट्स जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळींना सांगा. स्वर शुभेच्छा. नमस्कार.